हॅलो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजे व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर आज मी माझं रुटीन किंवा कुठली रेसिपी हा व्हिडिओ नाही आहे, तर मी एक गाणं गायलेलं आहे, एक छोटंसं गाणं आहे आणि ते गाणं पूर्ण नाही आहे तरी पण ते छोटंसं आहे. मी माझ्या मैत्रिणीच्या मुलीच्या हळदीच्या वेळेस ते गाणं गायलं होतं, तर तो व्हिडिओ मी आज अपलोड करणार आहे. तर ते गाणं तुम्हाला कसं वाटतंय आणि तुम्हाला जर ते गाणं आवडलं तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक पण करा. आणि व्हिडिओ पण पूर्ण बघा, गाणं पूर्ण नाही आहे, थोडंसं जुनं आहे, म्हणजे जुना व्हिडिओ आहे तो. आणि तो माझ्या मोबाईलमधला व्हिडिओ नाही आहे, दुसऱ्यानी शूट केलेला मोबाईलमधला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे त्याची क्लॅरिटी तितकी क्लिअर नाही आहे. पण गाणं ऐका, माझा आवाज आहे त्याच्यात, तर तो आवाज तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा.
गालावरी चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. किन किन कांकण रुणझुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. गोऱ्या गोऱ्या गालावर चढली लाजची लाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. ए नवऱ्या मुलाची आली हळद ही ओली, हळद ही ओली लावा नवरीच्या गाली. हळदीन नवरीचं अंग माखवा, पिवळी करून तिला सासरी पाठवा. सजनी मैत्रिणी जमल्या अंगणी, चढली तोरण मांडवदारी. सासरच्या ओढीनही हसते हळूच गाली ग पोरी नवरी आली. सनईच्या सुरामंदी चौघडा बोलतो दारी ग पोरी नवरी आली. हे आला नवरदेव येशिला येशिला ग देव नारायण आला ग. मंडपात गण गोत सार बैसल ग मोर ढोल ताशा वाजीर. हे सासरी मिळू दे तुला माहेराची माया, माहेराची माया संग सुखाची ग छाया. डोळे आले भरुनी जड जीव झाला, जड जीव झाला लेक जाई सासरा. किन किन कांकण रुणू झुणू पैंजण, सजली नटली नवरी आली. आनंदाच्या सरी तुझ्या.